Lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय प्रेक्षकांनो की काव्या घरी आलेली असते. पार्थला खूप आनंद होतो. पार्थ तिच्याजवळ जातो आणि म्हणतो, खरंच तुम्ही आलात का? काव्या त्याच्याकडे हसत पाहते आणि म्हणते, हो देशमुख, मी खरंच आले आहे. हे ऐकल्यानंतर पार्थला इतका आनंद होतो, इतका आनंद होतो, तो खूप छान मूडमध्ये असतो. आता काव्या पार्थचे जे उघडे बटन असतात ते बटन लावून देते आणि तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करते. तर पार्थ हा खूप छान अशा रोमॅन्टिक मूडमध्ये असतो. जाताना काव्याचा हात तो धरतो आणि मागून तिला त्याच्याकडे खेचतो. आता काव्यासुद्धा विरोध करत नाही, कारण तिलासुद्धा पार्थचा सहवास हवा हवासा वाटत असतो. काव्यासुद्धा पार्थकडे खूप प्रेमाने पाहते. पार्थने काव्याला जवळ ओढलेलं असतं. एकमेकांच्या हातामध्ये हात आता आलेले असतात आणि पार्थ हसत खूप छान मूडमध्ये काव्यासोबत आता जवळीकता निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळालेली आहे. काव्यासुद्धा खूप छान पद्धतीने कॉपरेट करत असते आणि दोघांचा हा रोमॅन्टिक व्हिडिओ फर्स्ट टाईम या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तर पाहूयात.